नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा महा TET परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असणारा जो घटक आहे तो म्हणजे आहे पहा परिसर अभ्यास. यामध्ये विज्ञान आणि सामाजिक शास्त्र हे जे घटक आहेत हे आपण घेतलेले आहेत. यामध्ये आपल्याला मागील वर्षी विचारण्यात आलेले महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत, जेणेकरून आपल्याला या वर्षी नक्कीच फायदा होणार आहे. मित्रांनो, हे सर्व प्रश्न आपल्याला TCS आणि IBPS पॅटर्ननुसार घेण्यात आलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर marathi naukri या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच marathi naukri टेलिग्राम आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन करा. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. मित्रांनो, हा जो व्हिडिओ असणार आहे हा पूर्णपणे परिसर अभ्यासावरती स्पेशल प्रश्नसंच असणार आहे. त्यामुळे आपल्याला प्रत्येक व्हिडिओचं तर आपला प्रश्न आहे, माणूस सुरुवातीच्या काळात म्हणजेच प्राचीन काळामध्ये बोरुणे लिहिण्यासाठी खालील पर्यायातील कशाचा वापर करत नसे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. पहा, नसे म्हणजे खालीलपैकी जे चार ऑप्शन आहेत त्यापैकी माणूस तीन पर्याय जे आहेत त्यांचा वापर करत होता, पण चौथं एक असा आहे की त्यामध्ये तो वापर करत नव्हता. तर ते आहे ऑप्शन क्रमांक 4, पत्रगुच्छ जे आहे त्याचा वापर माणसाने प्राचीन काळामध्ये बोरुणे लिहिण्यासाठी कधीच केलेला नाही. यामध्ये पहा, लक्षात ठेवा, सुरुवातीला माणूस जो आहे तो कच्चा विटा, पपायरस झाडाच्या साली, ताडपत्री, भुर्जपत्रे यावर बोरुणे लिहित असे. लक्षात ठेवा, त्यामध्ये पत्रगुच्छ हे नाही आहेत. आणि लिहिण्यासाठी वापरलेले रंग वनस्पतीपासून तयार केले जात होते. तसेच त्यामध्ये डिंक, पाणी, काजळी यांच्या मिश्रणापासून शाई तयार केली जात होती. त्यामुळे लक्षात ठेवायचंय, महत्त्वाचा घटक कोणता आहे की यामध्ये कच्चा विटा, पपायरसाच्या झाडाची साल आणि भुर्जपत्रे यावरती माणूस बोरुणे लिहित होता. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, दुधामुळे द्रव पदार्थ अधिक काळ टिकून ठेवताना त्यातील जीवाणू मारून टाकण्यासाठी खालील पर्यायातील कशाचा वापर केला जातो? मित्रांनो, हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि हा प्रश्न आपल्याला 2019 मध्ये विचारण्यात आला होता. त्यामध्ये लक्षात ठेवा, याचे दोन ऑप्शन असणार आहेत, म्हणजे दोन याचे उत्तर आहेत, पण या चार पैकी आपल्याला एकच उत्तर दिलेलं आहे. लक्षात ठेवा, कधी कधी आपल्याला यापैकी नाहीच्या ऐवजी दुसरी एक पद्धत दिली जाते. तर यामध्ये उत्तर काय होईल पहा, ऑप्शन क्रमांक 1 तर श्राव्यातीत ध्वनी जे आहे त्याचा वापर केला जातो. पहा, दुधामुळे किंवा दुधामध्ये जे द्रव पदार्थ आहे ते अधिक काळ टिकवून ठेवताना त्यातील जीवाणू ज्यावेळेस ते मारायचे असतात त्यावेळी त्याला श्राव्यातीत ध्वनीचा वापर केला जातो. आणि यामध्ये द्रव पदार्थ अधिक काळ टिकवण्यासाठी अजून एक पद्धत आहे, तिला म्हटलं जातं पहा पाश्चरायझेशन पद्धत. ही पद्धत देखील वापरली जाते दुधाला जास्त दिवस टिकवण्यासाठी. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील सर्वात महत्त्वाचा मूलभूत अधिकार खालीलपैकी कोणता आहे? राज्यघटनेतील सर्वात महत्त्वाचा मूलभूत अधिकार कोणता?
तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, तर घटनात्मक उपाययोजनेचा जो अधिकार आहे हा आपल्या मूलभूत अधिकारापैकी सर्वात महत्त्वाचा असणारा अधिकार आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, मानवी उत्क्रांतीच्या टप्प्यातील नियांडरथल मॅन म्हणजे कोण? पहा, नियांडरथल मॅन म्हणजे कोण, आणि हा जो आहे हा शब्द मानवी उत्क्रांतीच्या टप्प्यामध्ये घेतला जातो. नियांडरथल मॅन म्हणजे काय? तर त्याचा अर्थ होतो पर्याय क्रमांक 2, तर शक्तिमान माणूस, सर्व शक्तिमान असणारा माणूस त्याला म्हटलं जातं नियांडरथल मॅन. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5 आहे, मध्ययुगीन कालखंडात लिहिले गेलेला ग्रंथ खालीलपैकी कोणता आहे? मित्रांनो, हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पहा, मध्ययुगीन जो कालखंड आहे त्यामध्ये एक ग्रंथ महत्त्वाचा आहे, तो लिहिलेला आहे, तर त्यापैकी खालीलपैकी तो कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर रामरचित मानस हा जो ग्रंथ आहे हा मध्ययुगीन कालखंडामध्ये लिहिण्यात आलेला आहे आणि संत तुलसीदासांनी रामरचित मानस हा जो ग्रंथ आहे तो लिहिलेला आहे संत तुलसीदासांनी. सूरदास यांनी सूरसागर हे जे काव्य आहे ते लिहिलेलं आहे. यामध्ये नाट्यशास्त्र, पंचतंत्र, अर्थशास्त्र हे प्राचीन काळातील खूप महत्त्वाचे असणारे ग्रंथ आहेत. आणि यामध्ये मित्रांनो दोन प्रश्न आपल्याला खूप महत्त्वाचे आहेत. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे की रामरचित मानस हा ग्रंथ कोणी लिहिला? तर संत तुलसीदासांनी लिहिला. यानंतर अजून एक आहे की सूरसागर हे काव्य कोणाचं आहे? तर ते आहे सूरदास यांचा. आणि या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 2. यानंतरचा प्रश्न आहे, सातवाहन सत्तेची राजधानी असलेले प्रतिष्ठान हे ठिकाण सध्या कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? पहा, प्रतिष्ठान हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. प्रतिष्ठान जे होतं हे सातवाहन सत्ता जी होती, म्हणजे सातवाहन जो राजा होता तर त्याच्या राजधानीचं नाव होतं प्रतिष्ठान, म्हणजे त्या ठिकाणी त्याची राजधानी होती. तर हे जे प्रतिष्ठान नाव आहे हे खूप जुनं नाव आहे, पण ते सध्या कोणत्या राज्यामध्ये आहे? या ठिकाणी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे की प्रतिष्ठान हे जे आहे हे सध्या आपल्या ऑप्शन क्रमांक 1 तर महाराष्ट्र राज्यामध्ये स्थित आहे. लक्षात ठेवा, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश या प्रदेशामध्ये सातवाहन घराण्याचं खूप मोठं राज्य होतं. आणि प्रतिष्ठान हे जे आहे सध्या महाराष्ट्रातील जे पैठण ठिकाण आहे तर त्या पैठणलाच प्रतिष्ठान म्हणून ओळखलं जात होतं आणि सातवाहन सत्तेची राजधानी हे पैठण होतं, म्हणजे तेव्हाचं प्रतिष्ठान होतं आणि सध्या ते महाराष्ट्र राज्यामध्ये स्थित आहे. जर आपल्याला जिल्हा विचारला तर छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. पहा ते पैठण. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील पश्चिम घाटाच्या वैशिष्ट्यापैकी विसंगत असणारी बाब खालीलपैकी पर्यायातील कोणती बाब आहे? पहा, काय विचारलंय की पश्चिम घाटाच्या वैशिष्ट्यांपैकी विसंगत म्हणजे कोणती, तर वेगळी असणारी बाब कोणती आहे?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 4, तर बहुतांश अग्निज खडकांनी बनलेला भाग ही जी बाब आहे ही वेगळी आहे. यामध्ये समान बाबी कोणकोणत्या आहेत? अन्नईमुडी हे सर्वात उंच शिखर आहे, युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेजमध्ये या साईट्समध्ये त्याचा समावेश आहे आणि जैववैविध्य संवेदन क्षेत्राचा एक भाग आहे. ह्या जर तीन गोष्टी आहेत तर ह्या साम्य असणाऱ्या गोष्टी आहेत आणि विसंगत आहे बहुतांश अग्निज खडकांनी बनलेला भाग. पर्याय 4 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, तंबाखू खाणे किंवा धूम्रपान करणे यामुळे खालीलपैकी कोणता परिणाम होतो? यामध्ये आपल्याला दोन परिणाम दिले आहेत पहा. त्यापैकी पहिला निकोटीन मेंदू आणि हृदयाला घातक असते आणि दुसरा आहे फुफ्फुसामध्ये टार जमा झाल्यास कर्करोग होतो. यापैकी आपल्याला काय विचारलंय की हे जे दोन कारणं आहेत तर ते खालीलपैकी कोणता परिणाम होतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, तर दोन्ही अ आणि ब. म्हणजे पहा निकोटीन मेंदू आणि हृदयाला घातक ठरतं आणि फुफ्फुसामध्ये टार जमा झाल्यामुळे आपल्याला कर्करोग म्हणजे तर कॅन्सर होण्याचा धोका असतो. म्हणजे ह्या ज्या दोन्हीही गोष्टी आहेत किंवा दोन्हीही जे परिणाम आहेत ते योग्य असणार आहेत. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, संयुक्त राष्ट्रांशी म्हणजे UNO याच्याशी संलग्न असणाऱ्या कोणत्या संघटनेचे मुख्यालय पॅरिस या ठिकाणी स्थित आहे? पहा UNO. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, वैज्ञानिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक ही जी संघटना आहे ही आहे पहा पॅरिस या ठिकाणी. मित्रांनो हा शैक्षणिक शब्द खालच्या लाईनचा आहे तो वर झालेला आहे, आपल्याला PDF मध्ये तो दूर करून दिला जाईल. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. अजून काही अशा संस्था आहेत किंवा संघटना आहेत त्यांचे सुद्धा मुख्यालय आपल्याला खूप वेळा विचारण्यात आलेले आहेत. त्यापैकी पहा संयुक्त राष्ट्रांच्या संलग्न असणाऱ्या ज्या काही संस्था आहेत बाकीच्या त्यांचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहेत? जागतिक व्यापार संघटना तिचं मुख्यालय आहे पहा जिनिव्हा या ठिकाणी. आंतरराष्ट्रीय कामगार संघटना मुख्यालय आहे जिनिव्हा या ठिकाणी. जागतिक आरोग्य संघटना याचं मुख्यालय आहे जिनिव्हा या ठिकाणी. अन्न व शेती संघटना याचं मुख्यालय जे आहे ते आहे रोममध्ये. लक्षात ठेवायचं हे खूप महत्त्वाचे असणारे प्रश्न आहेत. यानंतरचा प्रश्न आहे, शरणवने या संकल्पनेचे वैशिष्ट्य खालील पर्यायातील कोणते आहे? मित्रांनो हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. शरणवने ही जी संकल्पना आहे या संकल्पनेचं वैशिष्ट्य कोणतं आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 1, तर मध्य प्रदेशात आढळणाऱ्या ज्या देवराया आहेत हे खालीलपैकी म्हणजे दिलेल्यापैकी हे खूप महत्त्वाचं असणारं एक वैशिष्ट्य आहे शरणवने याचं. या ठिकाणी अजून त्याची थोडीशी आपण माहिती पाहून घेऊया. तर पहा देवराई म्हणजे काय, तर देवासाठी राखून ठेवलेलं जंगल अशी जी भावना आहे ही त्या भागात राहणाऱ्या लोकांची असते, म्हणून तिला देवराई असं म्हटलं जातं. आणि या भावनेमुळे देवराईमधील एकही झाड कधीच तोडलं जात नाही, त्यामुळे देवराईतील जी झाडे आहेत ती आजही सुरक्षित राहिलेली आहेत.
यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या काळात पहिले बर्मा युद्ध झाले? पहा, पहिले बर्मा युद्ध कोणत्या काळामध्ये झाले? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला TCS ने आतापर्यंत 4 वेळा विचारण्यात आलेला आहे. पहा, जो बर्मा युद्ध आहे पहिलं ते कधी झालं, तर ते झालं 1824 ते 1826 काळामध्ये, म्हणजेच पर्याय क्रमांक 2. पहा, सन 1824 ते 1826 या दरम्यान पहिले अँग्लो बर्मा युद्ध झालं आणि या युद्धामध्ये बर्मामध्ये ब्रिटिश राजवटीची सुरुवात झाली. तर या युद्धामुळे बर्माचे राज्य जे आहे दिवाळखोर झालं होतं आणि ते जे राज्य आहे बर्माचं हे कायमचं कमकुवत म्हणजे वीक झालं राज्य. हे युद्ध ब्रिटिश भारतीय इतिहासातील सर्वात महागड्या युद्धापैकी देखील एक मानलं जातं. कालखंड लक्षात ठेवा, 1824 ते 1826 हे पहिल्या युद्धाचा कालखंड आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, बैसाखी पंजाब तसेच ओणम कशामध्ये असणार आहे? म्हणजे काय विचारले की हा जो सण आहे, उत्सव आहे तो पंजाबमध्ये साजरा केला जातो. त्याच पद्धतीनं जो ओणम आहे तो कशामध्ये साजरा करतात? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2. तर ओणम जो आहे तो केरळ या ठिकाणी साजरा केला जातो. मित्रांनो, हा प्रश्न खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. आपल्याला 2016 ते 2021 या 5 वर्षामध्ये खूप वेळा प्रश्न असे विचारण्यात आलेले आहेत. राज्य, सण, त्यांचे उत्सव, त्यांचे नृत्य हे सगळ्या गोष्टी आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जातात. त्यापैकीच आपण काही महत्त्वाचे अजून पाहूया. पहा, भारतातील सण आणि उत्सव यामध्ये जे महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रामध्ये दसरा, दिवाळी, होळी हे जे आहे ते हे सणामध्ये येतात. यानंतर पंजाबमध्ये काय आहे तर बैसाखी. आंध्र प्रदेशमध्ये काय आहे पहा, येरुवाक पूनम. केरळमध्ये काय आहे पहा, ओणम. तामिळनाडूमध्ये पोंगल किंवा या ठिकाणी पोंगल असाही शब्द देण्यात आलेला आहे. महाराष्ट्रामध्ये पहा कोळी नृत्य, गुजरातमध्ये गरबा नृत्य, कर्नाटकमध्ये यक्षगान आहे, राजस्थानमध्ये घुमर आहे, पंजाबमध्ये भांगडा आहे, आसाममध्ये बिहू आहे. तर यामध्ये आपल्याला लक्षात ठेवण्याचे खूप मोठे आहेत. पहा, केरळ याचं आपल्याला नृत्य लक्षात असलं पाहिजे, ओणम. या ठिकाणी पहा अजून आसाम जे आहे, आसामचं काय आहे तर आसामचं आहे बिहू, हे देखील लक्षात असलं पाहिजे. घुमर हे कशाचं आहे ते देखील आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, कारण यावर आपल्याला 4 ते 5 प्रश्न हे नेहमी विचारण्यात आलेले आहेत. एवढा जरी घटक आपण पाठ केला तरी आपले 5-4 प्रश्न कोणत्याच ठिकाणी जाणार नाहीत. यानंतरचा प्रश्न आहे पहा, मानवी शरीरातील रासायनिक संदेशवाहक म्हणून ओळखला जाणारा घटक खालीलपैकी कोणता आहे? रासायनिक संदेशवाहक म्हणून ओळखला जाणारा घटक. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, त्याला संप्रेरक असं म्हटलं जातं. पहा, संप्रेरक याला काय म्हटलं जातं तर आपल्या शरीरातील रासायनिक संदेशवाहक म्हणून तो ओळखला जातो. पहा, संप्रेरक. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, बटाटे व कांदे यासारख्या भाज्यांना कोंब येऊ नयेत म्हणून त्या किंवा त्या नासू नयेत यासाठी कशाचा उपयोग केला जातो? पहा, बटाटे कांदे हे जे आहेत हे लवकर नासणारे काही पदार्थ आहेत किंवा भाज्या आहेत किंवा त्यांना कोंब येऊ नयेत म्हणून त्या किंवा त्या सडू नयेत किंवा नासू नयेत म्हणून त्याच्यावरती काय वापरलं जातं? तर त्यांच्यावरती मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 गॅमा किरणांचा मारा केला जातो, ज्याने की त्या नासत किंवा कोंब येत नाहीत. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, अन्न साखळीतील द्वितीय भक्षक प्राणी खालीलपैकी कोणता आहे? पहा, या ठिकाणी आपल्याला प्राणी विचारलेला आहे. काही काही ठिकाणी आपल्याला प्राणी म्हणून पक्षी देखील घेण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, प्राणी म्हणून पक्षी देखील घेण्यात आलेला आहे, प्राणी किंवा पक्षी. आणि मित्रांनो, हा प्रश्न आपण जशाच तसा 2019च्या प्रश्नपत्रिकेतील घेतलेला आहे आणि त्याच पद्धतीने जी आलेली आन्सर की होती आपण त्यातीलच हा प्रश्न घेतलेला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक 2, तर गरुड. लक्षात ठेवा, गरुड जो आहे मित्रांनो हा पक्षामध्ये येतो, पण या ठिकाणी प्राणी विचारलेला आहे, पण हा प्राण्यामध्ये सुद्धा मोजला गेलेला आहे प्रश्नपत्रिकेनुसार. म्हणजे अन्न साखळीतील जो द्वितीय भक्षक आहे तो आहे गरुड. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक प्रसंगी श्री राजा शिवछत्रपती ही अक्षरे कोरलेले कोणते नाणे पाडण्यात आलेले होते? मित्रांनो, यावरती आपल्याला 3 प्रश्न लक्षात ठेवा, हमेशा हे प्रश्न आपल्याला विचारले जातात. पहिला प्रश्न आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म, लक्षात ठेवा कधी? 1630. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? 1674 मध्ये. आपल्याला अजून एक प्रश्न सांगायचा आहे की कोणत्या किल्ल्यावरती झाला ते आपण कमेंट करून सांगायचं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू जो आहे तो आहे 1680. जन्म 1630 शिवनेरीवर, राज्याभिषेक 1674 हे मला कमेंट करून सांगा. आणि 1680 त्यांचा मृत्यू आहे. आणि त्यांनी ज्यावेळेस राज्याभिषेक होता तर त्या ठिकाणी श्री राजा शिवछत्रपती ही अक्षरं कोरलेली नाणी पाडली होती. तर ती नाणी काय म्हणून ओळखली जातात? तर ती नाणी आहेत पहा ऑप्शन क्रमांक 1 तर तांब्याची शिवराई. लक्षात ठेवा, राज्याभिषेकाच्या प्रसंगी श्री राजा शिवछत्रपती अक्षरे कोरलेली सोन्याची होन व तांब्याची शिवराई ही खास नाणी पाडण्यात आलेली होती. या ठिकाणी सोन्याची मोहर दिलेला आहे, लक्षात ठेवायचंय, सोन्याची होन असं होतं. जर सोन्याची होन असतं तर ऑप्शनमध्ये ते देखील आलेलं असतं. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळातील कोणत्या युद्धप्रसंगी लढाई करावी लागत नसे? किंवा शिवरायांचं जे अष्टप्रधान मंडळ आहे तर त्या मंडळातील खालीलपैकी कोणाला जेव्हा युद्ध घडतं तर त्या युद्धाच्या वेळी लढाई करावी लागत नाही? तर ते आहेत पंडित व न्यायाधीश. पहा, पंडित किंवा पंडितराव व न्यायाधीश हे जे आहेत यांना युद्धाच्या वेळी युद्ध करण्याची गरज लागत नाही, म्हणजे त्यांना लढाईला जावं लागत नाही. तर मित्रांनो पहा, छत्रपती शिवाजी महाराजांचं जे अष्टप्रधान मंडळ होतं त्यामध्ये त्यांचं पद, त्यांचं नाव आणि त्यांचं काम हे आपण तीनही गोष्टी पाहणार आहोत. यामध्ये पहा, प्रधान कोण होते? मोरो त्रिंबक पिंगळे. त्यांचं काम काय होतं? तर राज्याचा कारभार चालवणे. यानंतर पहा, अमात्य कोण होते? रामचंद्र निळकंठ मुजुमदार. तर त्यांचं काय होतं? राज्याचा जमा खर्च पाहणे. यानंतर सेनापती कोण होते? हंबीरराव मोहिते. त्यांचं काम काय होतं? तर सैन्याचं नेतृत्व करणे.
पंडितराव म्हणजे पंडित यांचं नाव काय होतं? मोरेश्वर पंडित. आणि हे जे आहे तर ही धर्माची कामं पाहत होती. न्यायाधीश कोण होते? तर निराजी रावजी हे न्यायदान करण्याचं काम करत होते. त्यामध्ये सचिव कोण होते? अण्णाजी दत्तो यांचं काम काय होतं? सरकारी आज्ञापत्र पाठवणे. मंत्री कोण होते? दत्ताजी त्रिंबक वाकणीस. पहा, दत्ताजी त्रिंबक वाकणीस हे पत्रव्यवहार सांभाळत होते. सुमंत कोण होते? रामचंद्र त्रिंबक डबीर. परराज्यांशी संबंध ठेवणे हे त्यांचं काम होतं. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण हा जो प्रश्न आहे हा खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. जे आपल्याला 34 स्टेट बोर्डचे पुस्तक आहे तर त्यामध्ये हे खूप प्रमाणामध्ये विचारण्यात आलेलं आहे आणि सरळ सेवा भरतीसाठी आतापर्यंत जास्त वेळा यावरती प्रश्न आलेले आहेत. यानंतरचा प्रश्न आहे, उच्च न्यायालय असणारे ठिकाण खालील पर्यायातील कोणते आहे? पहा, उच्च न्यायालय असणारे ठिकाण आपल्याला ऑप्शनमधील सांगायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3. तर दिसपूर हे जे ठिकाण आहे या ठिकाणी पहा, दिसपूर या ठिकाणी उच्च न्यायालय स्थित आहे. यामध्ये आगरतळा, ऐजवाल आणि कोहिमा ही जी आहे तर ही खंडपीठ आहेत आणि दिसपूर या ठिकाणी उच्च न्यायालय आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, ब्रिटिश साम्राज्यातील भारतीयांना स्वराज्य मिळावे या मागणीसाठी महाराष्ट्रात होमरूल चळवळ खालीलपैकी कोणी सुरू केली होती? पहा, होमरूल चळवळ जी आहे ही कशासाठी सुरू केली होती आणि कोणी सुरू केली यावरती प्रश्न खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. तर ती का केलेली आहे? ब्रिटिश राज्यातील किंवा साम्राज्यातील भारतीयांना स्वतःचं राज्य मिळावं या मागणीसाठी महाराष्ट्रामध्ये होमरूल चळवळ जी आहे ती सुरू झाली होती आणि ती कोणी केली होती? तर पर्याय क्रमांक 3 तर बाळ गंगाधर टिळक यांनी होमरूल चळवळ जी आहे ती सुरू केली होती. स्त्री शिक्षणासाठीचं जे कार्य आहे ते ज्योतिबा फुले यांनी केलेलं होतं. अस्पृश्यांसाठी कार्य कोणी केलं? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अस्पृश्यांसाठी कार्य केलं होतं. या प्रश्नाचं उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक 3. यानंतरचा प्रश्न आहे, मानवी शरीरात रासायनिक संदेशवाहक म्हणून खालील म्हणून ओळखला जाणारा स्राव स्रवणाऱ्या ग्रंथी कोणत्या आहेत? पहा, या ठिकाणी ग्लॅड्स म्हणजे काय, तर आपल्याला ग्रंथी विचारलेल्या आहेत. म्हणजे काय, तर त्यामधून जो स्राव होतो तो स्रवत असतो ना, त्या ग्रंथी कोणत्या आहेत? याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, अवटू व जठर या ज्या ग्रंथी आहेत तर या ग्रंथी आपल्या मानवी शरीरामध्ये रासायनिक संदेशवाहक म्हणून ओळखला जाणारा जो स्राव आहे तर त्याचा स्राव स्रवणाऱ्या ज्या ग्रंथी आहेत त्या आहेत अवटू आणि जठर. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो, ही होती महत्त्वाचे 20 प्रश्न आणि हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला परिसर अभ्यासासाठी निवडण्यात आलेले आहेत. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओची PDF मिळवायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे पहा marathi naukri, त्याला देखील जाऊन तुम्ही जॉईन करा, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी प्रत्येक व्हिडिओची PDF फ्रीमध्ये मिळून जाईल. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.